नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण अति महत्त्वाची न्यूज आपण पाहणार आहोत. न्यूज आहे, राज्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये मतदान पूर्ण झालेलं आहे अशा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करणेबाबत प्रसिद्धीपत्रक निर्गमित होत आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठी ही ॲड आहे. या ॲडमध्ये सर्वसामान्य जे शिक्षक आहे यांच्याकरिता पुन्हा एकदा एक न्यू न्यूज अपडेशन आलेली आहे. ती अपडेशन अशी आहे की राज्यातील जे शिक्षक वाट पाहत होते की शिक्षक भरती पुन्हा एकदा झाली पाहिजे, तर अशा शिक्षकांसाठी सर्वात मोठी ही पदभरती राहणार आहे. तर ज्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये मतदान पूर्ण झालं आहे अशा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करणेबाबत ही प्रसिद्ध पत्रक तयार झालेलं आहे, तो आपण पाहूया. तर बघा, सर्वात मोठी ही भरती होणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे, ती आपण माहिती पाहूया. तर बघा, राज्यामध्ये दिनांक 19 एप्रिल 2024 पासून लोकसभा निवडणुका सुरू झाल्या आहेत. ठीक आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा जिल्ह्यांमध्ये रखडलेली शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करणे संदर्भात महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हे शिक्षक भरतीसाठी एक सुवर्ण संधी पुन्हा एकदा शिक्षक पोर्टल विभागाला मिळत आहे. एक आनंदाची वार्ता शिक्षकांसाठी पुन्हा एकदा शिक्षक भरती घेऊन येत आहे. तर ज्या जिल्ह्यांमध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा ठिकाणी पुन्हा एकदा शिक्षक भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. सदरची प्रसिद्धी पत्रकानुसार शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत 25 फेब्रुवारी 2024 रोजी गुणवत्तेच्या आधारावर पात्र ठरलेल्या उमेदवाराची निवडीकरिता शिफारस असलेली गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरात निहाय प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. त्यानुसार पात्र ठरलेल्या उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्यांच्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आली होती. सध्या राज्यांमध्ये भारत निवडणूक आयोग यांनी लोकसभा निवडणुका 2024 कार्यक्रम घोषित केला आहे व राज्यामध्ये आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. आचारसंहिता कालावधीमध्ये नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर पूर्णपणे निर्बंध असते, त्यामुळे राज्यातील शिक्षक भरती प्रक्रिया थांबविण्यात आली होती. तर मित्रांनो पहा, इथे निवडणूक आयोगाने सुद्धा शिक्षक भरतीवर पूर्णपणे निर्बंध लावलेली होती, कारण कुठल्याही प्रकारची कार्यवाही शिक्षक भरतीवर येऊ नये आणि कुठल्याही प्रकारच्या आचारसंहितावर कार्यवाही होऊ नये याच्यासाठी आचारसंहिता लागू करण्यात आली होती. आचारसंहितेनंतर म्हणजेच मतदानानंतर पुन्हा एकदा शिक्षक भरती प्रक्रिया महापोर्टलद्वारे सुरू करण्यात येणार आहे. ज्या राज्यामध्ये निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत अशा राज्यांमध्ये पुन्हा एकदा शिक्षक भरती पोर्टल प्रक्रिया सुरू होणार आहे, अशी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. चल समोर बघा मित्रांनो, या संदर्भात माननीय न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळण्याकरिता माननीय भारत निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. सदर प्रस्ताव भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्तीस शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करणे संदर्भात परवानगी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे, माननीय भारत निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्याबाबत. ठीक आहे, तर माननीय भारत निवडणूक आयोगाने यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणाची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करणे संदर्भात परवानगी दिलेली आहे. ही एक आनंदाची बातमी सर्व भावी शिक्षकांसाठी ठरणार आहे. त्याबाबत शासनपत्र दिनांक 19 एप्रिल 2024 नुसार कार्यालयामध्ये कळविण्यात आलेली आहे. त्यानुसार कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांना अधिकृत निर्देश देण्यात आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आता 19 एप्रिल 2024 नुसार कार्यालयामध्ये कळविण्यात आलेलं आहे की त्यानुसार कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी जे प्राधिकारी यांना आहे निर्देश देण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा शिक्षक भरतीची लाट पसरणार आहे. त्याकरिता मित्रांनो पुन्हा एकदा शिक्षक भरती होणार आहे, तर परत एकदा अभ्यासाला जोमाने लागा, जेणेकरून आपण भावी शिक्षक होण्याच्या तयारीला लागा. ठीक आहे, भावी शिक्षककरिता ही एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो. परवानगी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये निर्गमित करण्यात आलेली सविस्तर प्रसिद्धीपत्रक पुढीलप्रमाणे पाहू शकता. तर प्रसिद्धीपत्रकसुद्धा इथे आलेलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. ठीक आहे, तर बघा, शिक्षकपद भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. ठीक आहे, याच्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. नंबर पहिला पॉईंट आहे, पवित्र पोर्टलमार्फत दिनांक 25/2/2024 रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराची निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरातीनिहाय प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंबर 2, त्यानुसार पात्र उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आलेली होती. नंबर 3, दरम्यान माननीय भारत निवडणूक आयोग यांनी लोकसभा 2024 निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर्बंध आले. नंबर 4, तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडे प्रस्ताव सादर केला आहे. नंबर 6, या संदर्भात माननीय भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणाची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसे शासनपत्र दिनांक 19/4/2024 अन्वये या कार्यालयास कळवण्यात आलेले आहे. नंबर 7, त्यानुसार वरीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांना निर्देश देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही एक सर्वात मोठी माहिती तुमच्यासमोर मी इथे घेऊन आलेलो आहो. तर जे शिक्षक भरतीसाठी उमेदवार, जे भावी शिक्षक आहेत, ते अभ्यासाला लागलेले आहेत, त्यांनी पुन्हा एकदा या भरतीसाठी उतरावं आणि खरंच भावी शिक्षक होण्याकरिता तुमच्याकडे एक सुवर्ण संधी चालून येत आहे. त्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही जोमाने अभ्यासाला लागा आणि भावी शिक्षकांसाठी आणि समोर खूप चांगली एक सुवर्ण संधी ही ठरणार आहे. जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची लिंक नोटिफिकेशनद्वारे मिळत राहील. आणि लगेच व्हिडिओला लाईक करा आणि आपापल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला चॅनल ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोली तर्फे सदर यूट्यूब चॅनल.